और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
या सगळे.
बोलो मैं बोलो जल्दी.
ठीक आहे, ते बँडच आहे.
चल उचलून घे.
सगळे बँड आहे.
दिखाओ देखो कौन सा माल बैटरी का जल्दी जल्दी दिखाओ. बैटरी का दिखाओ, बैटरी का ऐसा लेके वो दिखाओ मुझे. चल ये उचलून घे, चल पंचनामा करायचा चला. चल बोल चल. सगळं बोगस होतं काय?
हा, सगळंच हे काय, हा सगळं सगळं ते भाजीचं आहे.
घे उचलून घे, चल ताबा घे. हे घे उचलून घे बॅटरी सगळे. चला चला उचलून घे, चला सगळं काढा बॅटरी एक पण ठेवू नका.
हे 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 51 मायक्रोनचं नाही आहे
हा, हे सगळं चेक करा सगळं, याला एमपीसीबी ला पाठवतो.
सगळं.
काय काय करू?
हे ते सगळं उचलते काळावाला पहिले सगळं. बर बर.
क्या रे मालूम नहीं, सब विदाउट बैन विदाउट सब डुप्लीकेट वाला के सब दिख रहा हो, सब डुप्लीकेट माल है वो वो सब वो जो जो है वो अभी देखो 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 उसका.
अरे वरचा माळा पण आहे. हे तर टाक जमत ना.
ये क्या है? सब इधर वही है क्या भाई?
हे ते
सब वही है.
घे ना, याच्यातच भर ना याच्यातच.
ठीक है, दूसरे बस थोड़ा ही है, उतना नहीं है.
हे घे अजून एक गोणी घे. नहीं नहीं, थोड़ा क्या बात है ना, माल है ना.
हाँ, थोड़ा है.
ऐसा थोड़ी की नहीं तुम्हारे पास माल रखा ना तुमने. ए गोणी बघितली अजून एखादी गोणी असेल बघ त्यांची.
वरती बघ, डोक्यावर गोण्यात गोण्यात भगवान, डोक्यावर बघ.
ती वरून बघ गोणी घे. ठीक आहे, हिला बाहेर घेऊन जा.
ते समोर बघ ना, ते सगळं तेच आहे. ते काय मग सगळं आहे, खाली पण आहे.
टाका ते सगळं जे आहे ते टाका, जे वाटतं प्लास्टिक सगळं टाकून दे सगळं.
ते खाली बघ, खालचं चेक कर. ते ठेव, मी देतो तुला व्हिडिओ. खालचं चेक कर बोललो ते बघ.
हे पण आहे, इकडे, पकड.
मग
सगळे प्लास्टिक डुप्लिकेट आहे.
ते पण आहे तसंच आहे. ते पण तसंच आहे.
मला ते दुकान सील करायला लागेल असं वाटतंय मला. दुकान सील केल्याशिवाय होणार नाही. चल बघू द्या.
गावात.
काय आहे मग?
नाही, आराम करायचं.
मालकाचा आराम रूम. ते खालचं बघा, तिथं आहे, तिकडे सगळं तेच आहे.
काढ, चल काढ पटपट. टाइमपास माणसं बोलू रे बाबा, मग वेळ नाही मला जायचं, कामं करायचे मला. इथं मुक्काम करा आज. घ्या पटपट, चला घ्या, वेळ नका लावू.
जाऊ दे, जाऊ दे. चल, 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 चल.
गाड्या बस काढून घेते काय?
ते बघ काळा मागे तुझ्या.
हे काय? हे चला ना.
ते खालचं नाचचं बघ, खालचं नाचचं ते सगळं बँड आहे.
हे चला, बरं ना.
सगळं नसतं, टाक.
हे काय, हे काय? हे नाही ना?
तो मागे बघ तुझ्या गड्डा एक.
झाली.
बावड्या, ए बावड्या.
ते तो चेक कर गड्डा. हा थैलीच आहे ना? हा टाक टाक, सगळा टाक.
पकड, ए, ए, माऊली.
ते गड्डी उचल ती बा आतमध्ये एक आहे. ते समोरच्या त्या खालचं बघ, ते बघ त्याच्या खालचं. हां ते पण आहे, ते सगळं थैलीच आहे ना.
हे जे आपण नाही ते.
टाक ते सगळं त्याचंच आहे. तिकडे बघ खाली, त्याच्या मागे बघ, त्या थैलीच आहे सगळ्या.
आपण या असं कडक नाही का लिहिलेलं आहे.
त्यात लिहिलेलं नको तू. त्याच्यात बघ काय वरच्या ह्याच्यात प्रिंटिंगमध्ये काय, त्या प्रिंटेडमध्ये बघ काय वरती.
हा आहे तिथे.
प्लास्टिकचे चम्मच पण उचल.
कुठे आहेत?
ते काय समोर.
कुठे दिसले जरा? ते चमचे आहेत का?
हा.
ठीक आहे.
हे ते चमचे आहेत का?
हा ये
ते उचल चमचे, बँड आहेत प्लास्टिकचे, टाक. प्लास्टिक सगळं बँड आहे ते, वन टाइम यूज आहे ना तो. द्रोण बी नाही का बघ कुठे ते खालच्या द्रोण आहे का बघ.
हा नाही मोठे आले.
प्लास्टिक आहे का? तर प्लास्टिक आहे का बघ. उचल मग, चल आखी कोणीच घे तशीच.
चला रे.
प्लास्टिकचे तर नको, प्लास्टिक असेल तर घे.
संत्रा आहे ना?
हो गया अभी.
एक और रहेगा बहुत.
त्या चमचा बिमचा टाका नंतर.
कुठे आहेत? हां हे बघ, नाही हे थैली वाटतं. ठीक आहे थैली, हे ठीक आहे थैली घे, हे घे, घे घे,
थैली घे ना पूर्ण.
हे घे. थैल्यात बघ कोणत्या सिल्वर, कोणत्या सिल्वर असेल तर देऊन टाक त्याला. अरे माणसं तर पाठव. अरे हे उचललं ना, इकडे चार गोण्या भरल्यात.
ए आतमध्ये या रे.
काय? हा मग प्लास्टिक नसेल तर सोडून टाक.
सिल्वर.
हा मग सोडून टाक. हे इकडे बघ फाडून जरा, ह्या गोण्या. सोडून टाक. खाली बघ, खाली त्याच्यात बिर्याणी राईसमध्ये काय.
हे घे बाहेर सगळं.
घे घेऊन जा.
ठेवते, देव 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 समोर किती पिशवी ती घे. आज पुरतं बस झालं. चल. ते ते पडलं ते उचल. चला घ्या.
घे बाबा गोणी, हा घेतली.
थांब, मला जाऊ दे पहिले बाहेर.
ए, तिसरी पावती फाडेल 25ची.
हे दुसरी नाही, तिसरी आहे. चल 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 ना, चल ना.
काय चिरत नाही. 25ची तिसरी पावती, दोन ऑलरेडी पावती आहेत.
कितवा पावती है तुम्हारा?
दूसरा ही है ना, दूसरा ही है.
तीसरा है.
नहीं, दूसरा ही है, दूसरा ही है.
नाम में निकला तो तिसरा.
हाँ, मला देखो, दूसरा ही है.
नाही नाही, याला पावती नाही, जप्तच आहे.
नाही, हे जप्त आहे.
हे सगळं जप्त आहे. पावती त्याच्याकडनं फाडायची आपल्याला. MPCB कायद्यानुसार 10,000ची पावती आहे त्याची आता.
तिसरी 25ची आहे.
तिसरी आहे का दुसरी आहे त्याची?
25ची तिसरी.
25ची पावती आहे. 25ची पावती फाड, नाही तर दुकान सील होणार त्याचं. घे पावती फाड त्याची 25ची आता. दे त्याला पावती. हे सगळं जप्त होणार त्याचं आता आणि पावती आहे 25ची त्याला.
देने का क्या? चल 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 चलो चलो.
बोला क्या? डंपर कुठे डंपर?
मोठा डंपर में.
थांबा, चलो यार, चलो थांबा.
तो बोलतो वापस करायचा माल.
काय नाही नाही, कोण बोलतोय?
हा बोलतो वापस करायचा.
नाही नाही, वापस थोडी होणार आहे माल. MPCBची कारवाई काय टाइमपास आहे का?
बाहेर बघा, बघा, खाली उतर. आम्हाला खाली. गाडी कुठे, गाडी कुठे?
ठीक आहे, खांद्यावर घ्यावं लागणार आहे.
घ्या बंद दादाने घे. हे कितीची घेतली पावती?
5,000, 5,000. माल घेतलाय, माल घेतलाय ना बाबा.
पाच कशी काय?
तसं नसतं.
तसं नसतं.
अरे MPCBच्या रूल्सनुसार घे.
हे मग एमपीसीबीची तुझ्यावर कारवाई होईल,
प्लास्टिकच्या कारवाईचे रूल्स वेगळे आहेत, पहिली दुसरी.
तुझ्यावर कारवाई होईल बिना मतलबची.
भगवान तसं नको करू, कायदेशीर घे.
तुला प्रॉब्लेम आहे नंतर.
साहेब 5,000 बोलले.
अरे नसतं तसं. 5, 10, 25 दुकान सील, 3 कारवाई आहेत त्यांच्या.
ठेव ना मग, हे ठेव ना खाली.
10चीच घ्यावी लागणार आहे त्याची.
25ची घ्यावं लागेल.
पावती
और लेके जाने का भाई.
अरे एक पावती फाडली तरी उचलायचं, जप्त करायचं, बँड आहे. पागल इंसान.
छोड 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 छोड. ते म्हणाले कांद्यावर.
हे आनंद प्लास्टिक टाक.
मी आम्ही तुला
तू अडचण नाही नाही, अरे तू अडचण ऐकत जा.
एवढा
मजाक नको समजू या गोष्टी.
अरे नियम आहेत ते, सही नको करू पावतीवर. तू एकदा नियम चेक कर आणि मग पावती फाड. आम्ही सांगतो म्हणून नको करू.
प्रभाग समिती 1 मध्ये झुलेलाल मंदिराच्या समोर आनंद प्लास्टिक म्हणून एक किराणा प्लास्टिक दुकानात विक्रेता आहेत. तिथे आम्ही दंडात्मक कारवाई करत असताना आसपासच्या एरियामध्ये तिथे खूप पथ विक्रेते प्लास्टिकच्या कारवाया, प्लास्टिकच्या पिशव्या अनधिकृतरित्या घेऊन जाताना आम्हाला आढळल्या. त्या अनुषंगाने आम्ही तिथे स्टिंग ऑपरेशन केल्यामुळे तिथे आम्हाला साधारणतः 50 ते 100 किलोचा आम्हाला अनधिकृतरित्या ठेवलेला माल जो MPCBच्या गाईडलाईनप्रमाणे बॅन आहे असा तो माल आम्हाला आढळला आहे. आम्ही तो पूर्णपणे जप्त केला असून त्याला आपण दंडात्मक कारवाई केलेली आहे आणि साधारणतः 50 ते 100 किलोचा माल आहे.
ताकीद देण्यात आले.
त्यामध्ये आनंद प्लास्टिक ह्या व्यापाऱ्यास आपण कडक ताकीद देण्यात आली आहे, पंचनामा केलेला आहे. यानंतर अशी घटना घडल्यास किंवा अनधिकृत प्लास्टिक जे MPCB मार्फत बॅन आहे त्या आढळल्यास आपण गुन्हा दाखल करणार आहोत.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.